Hello friend, sweet फॅमिलीमध्ये तुमचे स्वागत आहे.
खाली पाणी पाडून दिलं होतं.
हॅलो फ्रेंड, स्वीट फॅमिलीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आशा करते की तुम्ही चांगले असणार. तर आता आम्ही चाललेलो आहे. कुठं चाललो आहे? कुठं गेली गई?
ड्रॉइंग करायला.
हां, तर आम्ही चाललो आहे साठी ड्रॉइंग बुक. ते अभ्यास नाही करत आहे, काय नाही, रोज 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 सारखं सारखं बाहेर बाहेर खेळून खेळून म्हटलं ती आता कसं काय अभ्यास करणार.
आता अभ्यास करतोय आम्ही.
हां, तर तिच्यासाठी ड्रॉइंग बुक घ्यायला चालली मी.
हा, आम्ही आताच करणार आहे अभ्यास.
हां,
हा, मी कुठं झालं. हा,
तर तिला आत्ताच आंघोळ घातली मी, कारण की ती ना एवढी सारखी खेळायची, सारखी सारखी, म्हटलं ऐकत नव्हती. धरलं तिला चांगलं <laughs> आणि बाथरूममध्ये घेऊन गेली ना गं. आणि तिची हेअरस्टाईल बघा, तेरे नाम <laughs> तेरे नाम म्हणून गेली, तेरे नाम. हां, चला आता तर चल तुझी ड्रॉइंग बुक घेऊन येऊया आपण. तर बघते मी पेन्सिल पण आणते तिच्यासाठी. चप्पल घाल. पेन्सिल पण आणते आणि दुसराही अभ्यास घेते तिच्यावाला. तर चला घेऊन येते. हां, किती वाली आहे ती?
हे याच्यात काय दाखव.
Colour pencil.
हा हा, इथे कलर भरील का बी?
हां हां,
तिने पाहिलं होतं तिने
तर आमचे कलर पेन्सिल घेतले गेले. नाही का? ड्रॉइंग बुक त्या पिशवीमध्ये आहे. तर आता चाललोय रूमवरती.
दाखव ना तिला.
हां, चालली पळत पळत. ड्रॉइंग बुक आणि खडू आणलेत ते दाखव गं. हे खडू आणलेले आहेत आणि ड्रॉइंग बुक बघू.
आता मी कुठं बोलणार आहे मी ह्याच्यात? कुत्त बोलणार.
अशीच
कुत्त कसं बोलणार?
ब्लँकच आणलेली आहेत. हां
कुत्त बोलणार मी.
हां, आता करशील का अभ्यास? हां, नुसतं चित्र नाही काढायचे आहेत.
काय
हां, दुसऱ्या वयामध्ये बी अभ्यास करायचे.
काय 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 काढायचंय?
हां हां, चित्र काढायचं आहे ना.
काय काढायचं? चित्र
हां, काढशील का?
काढशील बरोबर, काढशील. चुकायचं नाहीये. मम्मी याच्याने खोडता येतं का ग?
कशा हे खोडलं थोडी जाणार आहे का ते?
खोडता येतं का? मग
दे पेन. तर हिचं नाव लिहून घेते मी आता.
माझं
काय नाव आहे तुझं?
प्रेम चॅनल बघा.
टीचर आहे का तू?
हां, टीचर आहे मी.
दोन टीचर आहे तू? दोन टीचर आहे, एक टीचर एक तू टीचर आहे. अरे.
दिसत आहे का?
दिसत नाही.
प्रियांशीचं नाव लिहिलंय, उलटं दिसू राहिलं. <laughs> स्टुडंट आता पहिली जाणार ना?
हा, पहिले तर जाणार आहे.
फर्स्ट.
क्लासमध्ये, क्लासमध्ये का?
हां, फर्स्ट मध्ये जाणार ना?
हा का?
डिव्हिजन कोणतं राहणार ते नाही माहीत, रोल नंबर नाही माहीत. आता पहिलीच जाणार आहे आणि नाही का? चांगला अभ्यास करायचा ना.
हा, चांगला अभ्यास करतो ना आम्ही.
हां का?
हा.
प्रियांशी आनंद पावरा झालं नाव लिहून. आता कसलं चित्र काढायचं काय गं?
एलिफंट कर ना. हो. हे बाई, इथे दिसतंय एलिफंट इकडं.
ABCDचा ना?
हा.
ABCDचा मग कलर भरायचं ABCD मध्ये ना?
हा, ABCDचा कलर भरायचा आहे.
ABCDचा मग कलर भरायचं असं.
मम्मी, असं आहे ना?
कसं ना?
हा.
ए.
ड्रॉइंग करायचं आहे मला, ड्रॉइंग करायचं आहे मला, ड्रॉइंग करायचं. कोणतं कलर भरणार आहे ग?
तुला जो कलर आवडला तो.
मम्मी, मला रेड आवडतं, रेड.
हां, रेड.
रेड आवडतं मला, माहिती का? मम्मी, त्याला पोळी करून दे ना. पोळी असं करून दे. हे असं करून दे. फिटून जातं का?
हां, काहीच करू नका अजून ना.
हा, काहीच नाही करत आहे.
एचपर्यंत.
हा, एच. ये मी ए देणार मम्मा, ए देणार पहिले.
कोणता कलर? एपलचा रेड भरायचं, रेड कलर एपलमध्ये. हा, एपलचा रेड कलर असतो ना, ए फॉर एपल.
हा. हा.
हा, मग ए मध्ये काय कोणता कलर भरणार? रेड. तर चाललंय.
घे भरलं.
हां, व्हेरी गुड. आता बी फॉर बॉल. बॉलमध्ये ब्लू भरून दे. C for cat. कॅटमध्ये कोणता कलर भरणार?
हे बघ ना ठीक.
कोणता?
हे येऊन जातो.
ग्रीन कलर सांगायचा ना मग कोणता?
मग कलर.
कोणता कलर येतो?
रेड.
रेड. कोणता कलर आहे? ग्रीन.
ग्रीन.
रेड कलर हा भरला ना इथं रेड. हा म्हणजे ब्लू ब्लू ब्लू.
हे रेड आणि ग्रीन, ब्लू आणि रेड.
हा रेड कलर आहे बेटा, हा वाला रेड कलर.
रेड.
ब्लू आहे. कसं काय लक्षात नाही राहत धनी? हं? अभ्यासच नाही करत तर कसं आठवण राहणार तिला? हं? व्यवस्थित कलर भर का आता. हं? आता डीमध्ये कोणता कलर भरणार?
हा, काय म्हणते?
हं? डीमध्ये कोणता कलर भरणार? D for dog.
D.
डीमध्ये काय आहे? काय दिलं आहे तुला? डॉल दिला आहे.
डोर दिलाच आहे ना मग.
हां, भर, येलो कलर भरून दे.
खोटं बोलते तू, खोटं बोलते, खोटं बोलते तू.
खोटं बोलते. तर मित्रांनो, तिची ड्रॉइंग बुक आणली. आता तिला काहीतरी असंच अभ्यास देत राहील मी, याच्यात चित्रबित्र काढत बसेल, हात तरी बसून जाईल तिचा, नाही तर मग अशीच ती भटकत राहणार.
मम्मी, मी रोज करणार आहे, रोज करणार.
हां, नाही तर मग सगळं विसरून जाईल. पप्पा रागवत होते बरं का तुला, अभ्यास नाही करते म्हणून. तिच्या पप्पा नाही सुट्ट्या नाही, नाही तर तिचे पप्पाच घेऊन बसणार. मी घेऊन बसते पण ते ऐकत नाही. घरी ना पोरं अभ्यास करत नाही, यांना ना क्लासेस लावावं लागतं असं वाटते. पण आता महिना संपून, सुट्ट्या तर संपून गेल्या आहे, पुढचा महिना तर जूनचा येऊन गेला आहे. तर आता काय,
आत्ती, आत्तीचं नाव.
आत्या गेली गावाला, आत्या नाही आली. सारखं चाललेलं आहे पाऊस इथं तर नाशिकमध्ये. आता इथं बसली. आजचाच दिवस फक्त हा इंटरेस्ट राहील, नाही तर उद्यापासून ती बघणार बी नाही ड्रॉइंग बुकला, नाही नाही कलर पेन्सिलला नाही बघणार ती. रोज अभ्यास, रोज ड्रॉइंग करशील ना? हां, मग दुसरा अभ्यास बी करायचा बेटा. हां हां, काय करते?
कलर भरते मी.
हां, तर माहितीच आहे मला. आता हे झालं का मग दुसरा अजून देईल तुला. हां हां,
हा, अजून दे कलर.
ABCD दिली आहे तिला, कारण की इंटरेस्ट तरी वाढेल आणि हात तरी बसून जाईल, नाही तर सगळं विसरून जाईल ती. विसरायचं नाही बरं का.
मम्मी, हे बरोबर.
बरं.
हे.
हां, कोणता कलर आहे?
हे वाले.
कोणता कलर आहे?
हे ब्लॅक.
ब्लॅक आहे का? हां, बरं.
हा. ये छती मला काय म्हणला बोला, छती माझी.
थांब.
छत्री माझी बंगला रे
आली का छत्री? आली.
आली आली. आता ड्रॉइंग करणार.
हां, धर आता बरं कलर. थांब.
कलर.
थांब थांब. क्यूटशी आली आमची छत्री. आता आम्ही कलर भरणार आहे. हां, दिसते दिसते. कलर भरतो आधी. सगळे कलर भरायचे हा याच्यामध्ये. आणि मी पण भरू का?
भर.
दे. पिंक. चित्र काढायला तर सगळ्यांनाच आवडतं ना गं? तुला पण आवडतं का?
हा, मी ते रोजच करणार आहे.
हां.
आता आता आता.
हां, एकच नाही कलर भरायचा, सगळा कलर भरायचा ना. सगळे कलर एवढे दिलेत ना.
हा.
हां, सगळे भरायचे एक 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 करून.
मी ना हे भरणार.
हां का?
मला ड्रॉइंगच आवडतो. चुकीचं नाही घेणार मी.
हो. 25ला दिले हे कलर खडू. पहिले कितीला भेटायचे आणि आता? सॉरी.
उलटा नको.
हां, सॉरी.
असं.
रेड.
मी रेडच भरले ना.
हा ना, मग इथं भरते ना, थोडं लांब आहे ना, मग ते काय नाही होणार. ऑरेंज.
उलट नको ना.
हा ना, विसरून जाते अगं मी. उलटच ठेवलं जाते माझ्याकडून. धर.
घे ना तू. हे हे हे.
ब्लॅक. ब्लॅक नको, ग्रीन दे.
हा.
आता उलट्या हाताने कसं काय भरायचं बरं? चल, भरून दाखवते मी.
मी कसं भरू आता?
भर ना, तू पण भर.
आता हनीच भरणार आहे. रेड रेड नको भरू, ब्राऊन आहे का?
कोणचं?
हां, तर हनीने मस्त छत्री काढली आहे, कलर भरलेला आहे आणि साईडला ABCD हे इथं आणि छत्री काढली एकदम क्यूटशी. आता पावसाळा सुरू झाला आहे ना, मग हनीने तिच्यासाठी छोटीशी छत्री काढली आहे ना ग?
हा.
हां हां, दिसते दिसते दिसते. तर आमच्या हनीसाठी एक लाईक करा. छत्री काढली तिने, एवढी मेहनत केली पोरीनी. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आमच्या हनीसाठी स्पेशली.
लाईक करा, कमेंट करा.
बाय.
बाय.